नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की talathi bharti दोन हजार तेवीस संदर्भात पाहू शकता. बघा, talathi भरतीच्या नियुक्ती संदर्भातचं नवीन पत्र आलेलं आहे, त्याविषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, नियुक्ती संदर्भातच्या नवीन पत्रामध्ये काय माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण पत्रावर आपण आलेलो आहोत. पाहू शकता, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मंत्रालय. या ठिकाणी जर आपण पाहिले तर बघा, दिनांक पाहायला मिळणार आहे सत्तावीस सहा, म्हणजेच कालच आलेलं परिपत्रक आहे. प्रति बघा, जिल्हाधिकारी अमरावती, यवतमाळ, पालघर, गडचिरोली, पुणे, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, चंद्रपूर, नांदेड आणि ठाणे या जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी उद्देशून हे पत्र पाठवण्यात आलेले आहे. विषय देण्यात आलेला आहे तलाठी पदभरती सन दोन हजार तेवीस बाबत. बघा महोदय, अर्जदार श्री भगवान रेडेकर व इतर एकोणचाळीस यांनी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण म्हणजेच मॅट मुंबई येथे मूळ अर्ज क्रमांक चारशे वीस दोन हजार चोवीस दाखल केला आहे. या प्रकरणी अर्जदाराने तलाठी पदभरती दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीत स्थगिती मिळण्याबाबत तसेच सदर मूळ अर्जावर अंतिम निर्णय होईपर्यंत अर्जदारांकरिता पदे रिक्त ठेवण्याबाबत विनंती केलेली आहे. सदर प्रकरणी दिनांक ते सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी प्रथम सुनावणी होऊन माननीय न्यायाधिकरणाने पुढीलप्रमाणे आदेश दिलेले होते. त्यानंतर जर आपण पाहिले तर संपूर्ण या ठिकाणी प्रोसेस त्यांनी सांगितलेले कशा पद्धतीची या ठिकाणी माहिती देण्यात आली होती. त्यानंतर बघा, आता पुढीलप्रमाणे आदेश काय देण्यात आलेले चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सुनावणीमध्ये. तर मी तुम्हाला बघा सांगितलेलं आहे, we verified this position from learned counsels present in this matters and confirm that applicants are aggrieved persons whose names were included in select list and subsequently their names were deleted in revised select list. Under such circumstances, the submissions of learned C P O about vacation of order of status quo granted by the tribunal excluding post in notified PESA areas which are sub judice in Honorable Supreme Court of India and in respect of posts where names included in select list came to be excluded subsequently in revised select list. We lift our order of status quo. State government may accordingly proceed to issue orders of appointment for one seven one eight post which are non-PESA areas in partial PESA districts. तर बघा, जे पेसा डिस्ट्रिक्ट आहेत त्या ठिकाणी नॉन पेसाचे देखील पदं असतात, तर त्या पदांसाठी म्हणजेच एक हजार सातशे अठरा पदांसाठी नियुक्ती आदेश जे आहेत ते स्टेट गव्हर्नमेंट म्हणजेच राज्य सरकार देऊ शकतं, अशा पद्धतीचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यानंतर बघा, आता ह्या ठिकाणी पुढील कारवाईबाबत काय सांगितलेलं आहे बघा, तेरा पेसा जिल्ह्यातील पेसा क्षेत्र वगळता बिगर पेसा क्षेत्रातील पदे भरताना माजी सैनिक प्रवर्गातील पदे वगळून तसेच माननीय न्यायाधिकरण मुंबई खंडपीठ औरंगाबाद व खंडपीठ नागपूर या ठिकाणी पेसा क्षेत्रातील पदभरतीबाबत काही ठराविक प्रवर्गातील पदे रिक्त ठेवण्याबाबत माननीय न्यायाधिकरणाने वेळोवेळी आदेश दिले असल्यास त्यानुसार शहानिशा करून सदरची पदे रिक्त ठेवून उर्वरित तेरा पेसा जिल्ह्यातील पेसा क्षेत्र वगळता बिगर पेसा क्षेत्रातील पदे भरण्याबाबत नियमानुसार उचित कारवाई करण्यात यावी. संबंधित उमेदवारांच्या नियुक्ती आदेशात मूळ अर्ज क्रमांक जो काही दिलेला आहे या प्रकरणी होणाऱ्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयात अनुसूचित क्षेत्रातील म्हणजेच पेसा कायदा लागू सतरा संवर्गातील सरळसेवा पदभरती अनुषंगाने दाखल याचिका एस एल पी क्रमांक बावीस एकशे नऊ दोन हजार तेवीसमधील निर्णयास अधीन राहून सदर नियुक्त्या करण्यात येत असल्याचे देखील नमूद करण्यात यावे. तर बघा, माननीय सुप्रीम कोर्टामध्ये देखील पेसा संदर्भाची याचिका दाखल आहे, तर त्या निर्णयाच्या अधीन राहून या ठिकाणी नियुक्ती आदेश तुम्हाला देण्यात येणार आहेत. त्या संदर्भाची कारवाई करण्यासंदर्भात या ठिकाणी सांगण्यात आले. बघा, उपरोक्तप्रमाणे कारवाई करून त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. तर बघा, शीतल माने कार्यसन अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्या सहीनुशी या ठिकाणी हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. त्यानुसार जर आपण आता या ठिकाणी पाहिले तर बघा, एक हजार सातशे अठरा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती आदेश जे आहेत ते देण्यात येऊ शकतात. नाशिकच्या संदर्भात कळालेल्या माहितीनुसार नाशिकमध्ये नियुक्ती आदेश जे आहेत त्या त्या ठिकाणी आचारसंहिता संपल्यानंतर देण्यात येणार आहेत. तर अशा पद्धतीची अपडेट या ठिकाणी होती तलाठीच्या पदभरती संदर्भात. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.